मस्त असं शिजतोय भावांनो. भावांनो योग्य.
अवतारे काय.
हा तर आमच्या आजीबाई कालवण बनवणार आहे आज.
हा.
तर कालवण काय बनवणार आहे, मरळ मासा आहे आपल्याकडं आणि चिलापी मासा आहे. तो पीस जो आहे तो मरळ माशाचा आहे आणि तो चिलापी माशाचा आहे. तर आता साफ करणार, साफ धुवून घ्यायचे मस्त मध्ये.
काय कर गाढवाचं.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या व्हिडिओमध्ये. माशाचं खवले तर असू द्या असू द्या, काय अडचण नाही. तर आज आपण आलेलो आहे आजीबाईकडे. आजीबाई आपल्याला हे करणार आहे, मस्त रेसिपी दाखवणार आहे माशाची. तर बघूया आता.
मला खवलं बघ होती त्या दिवशी तुमच्या माशाला खवलं होतं एक.
कांदा फोडून घेतला काय बाजासाठी फोडलाय का?
हम्म.
तर भावानं चूल पेटा लावलेली आजीने. तर कांदा बाजा टाकलेला आहे, चूल पेटल्याच पेटल्याच लगेच. एकच कांदा का?
लय झाला की आपल्याला.
भावांनो कढईमध्ये कांदा आणि खोबरं असं टाकलेलं आहे कोरडंच. तर काय नियोजन आहे काय नको आजीचं. मी आधी तेल टाकतो का काय भाजी बनवायची असले मग ते सामान टाकतो. तो सिस्टीम जबर आहे ना. पूर्ण पूर्ण फुगते काय तो अशी बाजरी पूर्ण असे हे होऊन जातात पॉपकॉर्न.
हा.
आणि
हम्म.
शिजला का नाही कांदा अजून?
बाजू दे बाबा चाल. ते बाजू ना ते चिमटा नाही.
तर भावांनो हे आहे कोंबडा, गावरान कोंबडा. याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे भावांनो आपण रेसिपीचा, तो पण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे लिंक त्याच्यावाली, नक्की बघा. कोंबड्याच्या कालवणचा व्हिडिओ पण आहे आपल्या बॉक्समध्ये बनवलेला आहे.
काय काय
पप्पूनी भाजी बनवली होती एकदम खतरनाक. कांदा कढईमध्ये घेतलेला आहे.
तेल तापू दे ना आता चाल.
तर भावांनो आपण आता कांदे काढून घेतलेले, कांदे खोबरं आणि बाजरी काढून घेतलेली, मस्त भाजलेली आहे.
होय.
आणि कोथिंबीर पण टाकली आहे तळायला.
बस.
घरगुती मसाला आहे ते बुक्की पावडर,
कुठल्याला आहे चौदा मसाला?
कुठल्याला सावदा मसाला भाऊ. मग आपलं खतरनाक लागतो एका बोटावरच. मछली मीठ मसाल्याचं मासे आहे ना, मसाला टाकला म्हणजे मसाला पण त्याच्यात आहे ना. तर पूर्ण मसाला आहे ना, मसाला लावून घ्यायचा,
लगेच बघत आहेत कसे हे का
दमाने बाई लागून घेशील.
नाही.
मस्त असं शिजतोय भाऊन. मसाला वाटून झालेला आता काढून घ्यायचा.
आणि पाणी सुटलं का नाही त्याला हे का?
तर आता मसाला टाकून घेणार डायरेक्ट डायरेक्ट मसाला वाटणार आहे आता. मोबाईल पकडला होता आपण, तो कॅमेरा चालू नाही झाला लय वेळ. तर आपण काय काय केलं, ते मसाला जो वाटलेला होता लेवल करून घेतली आणि आता शिजवून देणार आहे. तर भावना योग्य, तर भावना अजून थोडी शिजवून देणार आहे. तर भावना भाजी झालेली आहे एकदम खतरनाकमध्ये. ॲड घेतली आता ताटलीमध्ये.
मरळीची खांदा द्यायची तर.